नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या पाठीमागे काय दिसतंय मला कमेंटमध्ये सांगा, याला तुमच्याकडे काय म्हणतात ते. तर तुम्हाला मागे जे दिसतंय त्याच्यावरून कळत असेल की आज मी कुठे आलेले आहे ते. तर आज आलेले आहे मी आमच्या शेतामध्ये. तर हे जे तुम्हाला शेत दिसतंय ते काय आमचं नाही, तिथून वाटेने मी चाललेले. तर तुम्हाला आज रानात काय काम काढलं असा प्रश्न पडला असेल तर तुम्हाला सांगते. बघा आता तुम्हाला आमची मक्का दाखवते. तर ही बघा आमची मक्का आहे, पूर्ण रान भरून मक्काच केलेली. तरी छोटं छोटं तण दिसते बघा, पाणी दिल्यामुळे तण वर आलेलं आहे. अजून लहान आहे मका. तर इथं अगोदर डाळिंबाची बाग होती. तर इथं आमच्या इकडं ना मर रोग म्हणजे डाळिंबाला मर रोग जास्त येत होता. इथल्या सगळ्यांनीच डाळिंबाच्या बागा काढून टाकल्या आणि आता आम्ही अशी पिकं घेतोय. तर इथं मकाला आम्ही सकाळीच फवारा पण मारलेला आहे. बघा छोटी थोडी थोडी पानं अशी किडल्यासारखे दिसत आहेत ना, तर ती किडू नये म्हणून आम्ही सकाळीच फवारा मारलेला आहे. पूर्ण अशी ही मका आहे ही बघा, भिजवून झालेली, पण सकाळी फवारा पण मारलेला आहे. आणि वातावरण बघा असं ढगाळ वातावरण आहे आमच्या इकडं. आणि माझी तब्येत पण काय अशी बरोबर नाही. इकडं बघा, हे म्हणजे चुलत दिराचं रान आहे, त्यांचं आहे हे सगळं. याला बघा घास गवत म्हणतात, हे जनावरांसाठी लावतात. मोठी जी जनावर आहेत त्यांच्यासाठी हे घास गवत असतं. तर बघा सगळीकडं असं हिरवं हिरवं गार झालेलं आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल मी रानात कशाला आली, तर इथं बघा ही आपलीच बाजरी आहे, बाजरी केलेली आहे. आणि इथं बघा या बाजरीत की नाही, इथं तुम्हाला तण दिसत नाही, थोडं थोडं दिसतंय. आम्ही वेचलेलं आहे, इथलं तण असं काढलेलं आहे, उपसून लगेच निघत होतं, भुसभुशीत रान आहे. तर ही सगळी बाजरीच आहे बघा, खूप लांबपर्यंत ही बाजरी आहे. तर मधनं काय जाता येणार नाही बघा, इथं आत्ताच माझा पाय बुडला. तर मी कडेनच जाते आणि सकाळी हे भिजवलेलं आहे त्याच्यामुळं ते तसं झालेलं आहे. आणि इथं एक 5-6 सारे राहिले, त्याच्यातलं तण वेचायचं आहे.
तर तण असलं का मग आपण युरिया टाकून पाणी दिलं का तणच वाढतं आणि पिकाला आपल्या मार बसतो. त्याच्यामुळं मग पाच सहा सार राहिले ते करायचं आहे. वेळ खूप जातोय बघा आता. मी आता आता आले, 11 वाजलेत, मला 3 3:30 वाजतील बघा एवढं सगळं व्हायला. पण तणामुळं मग पिकाला मार बसतो. तर बघू आता, तब्येत पण एवढी काय अशी नीट नाही, तरी पण हे करायचं आहे. तर तुम्हाला हे भिजवलेलं आहे. सकाळी आमच्या इथं म्हणजे रात्री 12:45ला लाईट येते, सकाळी 8:45 वाजेपर्यंत लाईट असते. तर त्यावेळेस हे भिजवलेलं आहे. तर रात्रीचं येऊन पण भिजवावं लागतं लाईटमुळं. तर बघा इथं असं हे सकाळी भिजवलेलं आहे आणि इथं जे आहे हे भिजवलेलं नाही ना, इथं बघा हे, तर तुम्हाला ह्या पण दोन साऱ्यातलं तण जे आहे ते वेचलेलं आहे. आणि इथलं बघा हे असं हे तण आहे. तर हे तण आता मला काढायचं, एक 2-3 सार राहिले, एवढं हे तण मला वेचायचं आहे. आणि तण वेचून झाल्यानंतर मग मी घरी जाणार आहे. तर स्टिचिंगचं कामसुद्धा खूप सारं आहे. हे रानातली ही जी कामं आहेत ना ती वेळच्या वेळीच करावी लागतात. तर चला तर मग भेटू परत. तर बघा रानात आल्या आल्याच पाऊस चालू झाला आहे. बघू आता कसं कसं होते, पाऊस काही जास्त मोठा येत नाही. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.